आंतरराष्ट्रीय बातमी. युद्धासंदर्भात इराणकडून इस्रायलवर जोरदार प्रतिहल्ला सुरू झालेला आहे. मध्य पूर्व आशियामध्ये त्यामुळं युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. इराणनं 100 क्षेपणास्त्र डागली आहेत. इस्रायलच्या ऑपरेशन रायझिंग लायनला उत्तर दिलं गेलंय. इराणनं ऑपरेशन प्रॉमिसनं हे उत्तर दिलंय. इराणकडून इस्रायलच्या संरक्षण मंत्रालय परिसरात सुद्धा हल्ले केले गेलेत. या हल्ल्यामध्ये काही इस्रायली नागरिक सुद्धा जखमी झालेत. इस्रायलकडून गुरुवारी मध्यरात्री इराणवर हवाई हल्ले केले गेले. इस्रायलनं ऑपरेशन रायझिंग लायन राबवलेलं आहे. इराणची राजधानी तेहरान या राजधानीला निशाणा बनवलाय. तेहरानवर क्षेपणास्त्र आणि ड्रोननं हल्ला इस्रायलनं केलाय. हल्ल्यातून इराणचं अणुकेंद्र हे लक्ष्य केलं गेलं. तेहरानमधील इमाम खोमेनी विमानतळावर सुद्धा स्फोट घडवले गेलेत. इस्रायलनं अचूक हल्ला करणारी यंत्रणा तस्करी करून इराणमध्ये आणली होती. त्यानंतर हा हल्ला केला गेलाय. इस्रायलनं हल्ल्यापूर्वी इराणची डिफेन्स सिस्टम निष्क्रिय केली. इराणच्या सैन्यप्रमुखासह 6 अणुशास्त्रज्ञांना अचूक हेरलं. इस्रायलच्या 200हून अधिक लढाऊ विमानांचा हवाई हल्ल्यात समावेश आहे आणि इस्रायलनं हा मोठा हल्ला केलाय. इराणवरील हल्ल्यात इस्रायली गुप्तचर संघटना मोसादचा मोठा वाटा आहे. इराणकडून संभाव्य अणुबॉम्बचा धोका टाळण्यासाठी ऑपरेशन रायझिंग लायन राबवलं गेलं असं इस्रायलकडून सांगितलं गेलंय. तर इराणचं ऑपरेशन प्रॉमिस काय ते पाहूया. इस्रायलच्या हल्ल्याला इराणनं चोख प्रत्युत्तर दिलंय. शुक्रवारी रात्री इराणनं इस्रायलवर प्रतिहल्ला केला. इराणचा ऑपरेशन प्रॉमिस राबवत इराणनं हा हल्लाबोल केला. इराणनं शेकडो क्षेपणास्त्र आणि ड्रोन डागलेत. इस्रायलची महत्त्वाची ठिकाणं इराणकडून लक्ष्य केली गेली. इस्रायलमध्ये आणीबाणीची स्थिती आहे. रेड अलर्ट जारी केला गेलाय. इराणची बहुतांश क्षेपणास्त्र रोखलेली आहेत असा इस्रायलनं दावा केलाय.
तर संघर्ष युद्धाचा इतिहास काय तो पाहूया. इस्रायल इराणमध्ये 1948 ते 1979 दरम्यान मैत्रीपूर्ण संबंध होते. इस्रायलची 1948 मध्ये स्थापना झाली. इस्रायलला मान्यता देणाऱ्या मोजक्या मुस्लिम देशांपैकी इराण हा एक देश होता. या दोघांमध्ये तेव्हा मैत्री होती. शाह पहलवींच्या काळात इराण इस्रायल चांगले संबंध होते. राजनैतिक, लष्करी, आर्थिक संबंध सुद्धा चांगले होते, दृढ झाले होते. 80च्या दशकात अयातुल्ला खोमेनींच्या नेतृत्वात इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली. शाह पहलवींचाही पाडाव यावेळेस केला गेला. क्रांतीनंतर इराणनं इस्रायलशी सर्व संबंध तोडले. इस्रायलला शैतानाचा लहान भाऊ म्हणजे अमेरिकेचा लहान भाऊ असं इराणनं त्यावेळेस संबोधलं. इस्रायल इराण दोघांचाही मध्य पूर्व आशियामध्ये प्रभाव पाडण्याचा मानस तेव्हापासूनच सुरू झाला. त्यामुळे दोघात शीतयुद्ध हे छेडलं गेलं. इराण लेबनॉनमधील हिजबुल्ला आणि गाझापट्टीतील हमासला मदत करतोय. निधी, शस्त्र आणि प्रशिक्षण पुरवतोय असा इस्रायलचा दावा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून इराण राबवत असलेल्या अणुसंशोधन कार्यक्रमाला इस्रायलचा तीव्र विरोध आहे. अणुसंशोधनामुळे इस्रायलकडून इराणच्या अणुसंस्था वैज्ञानिकांवर याआधीही हल्ले केल्याचा आरोप केला गेलाय. इराणच्या अणुसंशोधनावर इस्रायलच्या मोसादची करडी नजर असते.